नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे राजगिरा लाडू. उपवास असो किंवा नसो, हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी राजगिरा लाडू करण्यासाठी मी एक वाटी राजगिरा घेतलेला आहे. याच्या लाह्या भरपूर होतात, त्यामुळे एक वाटी घेतलेले आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई छान गरम झाली की थोडे थोडे राजगिरे यामध्ये टाकायचे आणि रुमालाच्या साहाय्याने किंवा एखाद्या कॉटनच्या स्वच्छ कपड्याच्या साहाय्याने राजगिरे थोडेसे हलवत राहायचं. पहा, राजगिरा किती छान फुलतोय, तडतड लाह्या उडतायत. अशा प्रकारे तडतड उडायचं बंद होईपर्यंत हलवत राहायचं. पहा, जेवढे राजगिरे टाकलेले त्याच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. आता हे पटकन काढून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा थोडे राजगिरे टाकायचे. याच्या लाह्या तयार करून घ्यायच्या आहेत. राजगिऱ्याच्या लाह्या करत असताना नेहमी खोलगट कढई घ्यायची ॲल्युमिनियमची, म्हणजे एक सर्व बाजूंनी उष्णता लागते. जर तुम्ही स्टीलचे एखादं भांडं घेतलं, कढई घेतली तर ते लाह्या लगेच करपतात किंवा नॉनस्टिकमध्ये व्यवस्थित लाह्या तयार होत नाहीत. यासाठी खोलगट कढई घ्यायची. लाह्या तयार झालेल्या आहेत. एक वाटी राजगिरा घेतलेला, त्याच्या एवढ्या भरपूर लाह्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या स्वच्छ निवडून घ्यायच्या आहेत, म्हणजे चाळणीने चाळून घ्यायच्या. एखादा राजगिरा जर फुलला नसेल, तसाच राहिला असेल तर तो लाडू खात असताना कचकच लागतो दाताखाली, त्यामुळे असं चाळून घ्यायचं, म्हणजे शिल्लक जे राजगिरे राहिले असतील ते चाळणीतून खाली येतात, फक्त लाह्या ज्या आहेत त्या वरती राहतात. अशा प्रकारे स्वच्छ लाह्या सुद्धा निवडून घेतलेल्या आहेत. लाडू तयार करण्यासाठी घेऊया. या ठिकाणी एक वाटी गूळ घेतलेला आहे. जेवढे राजगिरे घेतले असतील तेवढा गूळ घ्यायचा, थोडासा जास्ती घेतला असता तरी चालेल जर गोड जास्त हवं असेल तर. तळून घेतलेले शेंगदाणे, एक चमचा तूप घेतलेला आहे. कढईमध्ये सुरुवातीला एक चमचा तूप टाकायचं. तूप छान गरम झालं की त्यामध्ये एक वाटी गूळ टाकायचा. गूळ फक्त हा विरघळून घ्यायचा आहे तुपामध्ये, पाक वगैरे करायचा नाही. गूळ छान विरघळून घ्यायचा. गूळ पटकन विरघळण्यासाठी मी या ठिकाणी किसून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे गूळ पावडर असली ती घेतली तरी चालेल, फक्त गूळ पावडर जर घेतली तर ती जास्ती घ्यावी लागणार. एक वाटी राजगिरे जर असतील तर 1.5 वाटी गूळ पावडर घ्यायची आणि गूळ घेणार असाल तर समान प्रमाण घेतलं तरी सुद्धा चालेल. या ठिकाणी गूळ छान विरघळलेला आहे. तयार करून घेतलेल्या लाह्या यामध्ये टाकायच्या. इथून पुढची प्रोसेस आहे ती पटकन करावी लागते, नाहीतर मग लाडू वळले जात नाहीत. हे पटकन मिक्स करून घ्यायचं. जर मदतीला कोण असेल लाडू बांधण्यासाठी तर अवश्य घ्या, कारण पटकन लाडू बांधावे लागतात, नाहीतर लाडू वळले जात नाहीत नंतर. यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणे टाकायचे. हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
अशा प्रकारे हे छान मिक्स करून घ्यायचं. हे लाडू तुम्ही उपवास जरी नसले तरी सुद्धा खाल्ले तरी सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत. त्यामुळे राजगिरा लाडू रोज एखादा जरी खाल्ला तरी आपल्या शरीरासाठी त्याचा खूप फायदा होतो. हे छान मिक्स करून झालेलं आहे. हे आता मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. पाण्याचा हात घ्यायचा किंवा तुम्ही तुपाचा हात घेतला तरी सुद्धा चालेल आणि हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. राजगिऱ्याचे लाडू पटकन वळले जात नाही, त्यासाठी थोडंसं सुरुवातीला जास्ती दाबून दाबून लाडू बांधावे लागतात. अशा प्रकारे आता हे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला छोटे मोठे कसे कोणत्या आकारामध्ये बांधून घ्यायचे असतील तेवढ्या आकारामध्ये तुम्ही लाडू तयार करू शकता. त्यामध्ये शेंगदाणे सुद्धा टाकलेले आहे, त्यामुळे लाडू खाताना शेंगदाणे दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात, त्यासाठी शेंगदाणे भरपूर टाकलेले आहेत. अशा प्रकारे थोडंसं जास्ती दाबावं लागतं लाडू बांधत असताना. घरी तयार केलेले राजगिऱ्याचे लाडू एक महिना तरी आरामात टिकतात, त्यामुळे तुम्ही एकदा जरी बनवून ठेवले एकदम तरी सुद्धा चालतील. घरी लहान मुले असतील किंवा मोठी माणसं सुद्धा रोज एखादा लाडू सुद्धा खाऊ शकतात. अशा प्रकारे लाडू तयार झालेले आहेत. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe सोबत, तोपर्यंत धन्यवाद.